श्री स्वामी समर्थ. बघा, आता पंधरा डिसेंबर रोजी दत्त जयंती आलेली आहे आणि दत्त जयंतीच्या या विशेष कालावधीमध्ये आपण गुरुचरित्र पारायण करतो. या दत्त जयंतीच्या कालावधीमध्ये साप्ताहिक गुरुचरित्र पारायण करण्याला विशेष महत्त्व आहे. बघा, असं म्हटलं जातं की आयुष्यामध्ये एकदा तरी गुरुचरित्र पारायण करावं आणि जे व्यक्ती नशीबवान असतात ते गुरुचरित्र पारायण करतात आणि मुळातच गुरुचरित्र पारायण करायला नशीबवान व्यक्तीच लागतात. तर आपल्या आयुष्यामध्ये एकदा का होईना पण गुरुचरित्र पारायण हे प्रत्येकाने करावे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक अलौकिक असं महत्त्व आहे. ज्या घरामध्ये खूप वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, कुंडलीमध्ये कितीही दोष असू द्या, आजारपण असेल, नजरबाधा असेल, करणीबाधा असेल, भूत पिशाच असेल, सगळ्या गोष्टींवरती एकच सेवा, ती म्हणजे गुरुचरित्र. गुरुचरित्रसारखी प्रभावी सेवा कुठलीच नाही. जर तुम्ही हे नियमांनी केलं तर गुरुचरित्राचा अनुभव आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. तर दत्त जयंती विशेष साप्ताहिक गुरुचरित्र पारायण आपल्याला नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर का करायचं आहे आणि दत्त जयंतीच्या या कालावधीमध्ये सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण केलं जातं आणि आठव्या दिवशी त्याचं उद्यापन केलं जातं. तर त्याबद्दलचीच आज मी थोडीशी माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला विसरू नका. सर्वात पहिल्यांदा जेव्हा तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे, आपल्याला नऊ डिसेंबर पासून सुरुवात करायची आहे, तर तुम्ही आठ डिसेंबर रोजी तुमच्या जवळपासच्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जा. तिथे एक नारळ खडीसाखर अर्पण करून तुम्ही महाराजांना नमस्कार मुजरा करा की मी हे हे गुरुचरित्र पारायण माझ्या या या इच्छापूर्तीसाठी करणार आहे. अगदीच तुमच्याजवळ कुठे मठ, केंद्र, मंदिर नसेल तर नाही गेलात आणि घरामध्ये तुम्ही महाराजांच्या मूर्तीसमोर ठेवलं तरीही चालेल. आदल्या दिवशी तुम्हाला एक गाई आणि चार कुत्र्यांना चपाती खाऊ घालायची असते. आता बघा, काही जणांना गाई किंवा कुत्रं मिळत नाही, मग अशा वेळी तुम्ही काय करा की ती सेपरेट त्यांच्यासाठी त्यांच्या नावाने चार कुत्री आणि एक गाईच्या नावाने ठेवा, ती कुठला ना कुठला प्राणी येऊन खाऊन जाईल. ते केलं तरीही चालेल. ज्या दिवशी तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं आहे, सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, घर, घराचा परिसर, बाहेरचं सगळं तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे, नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. गुरुचरित्र पारायण करायचं म्हटलं की आपल्याला पूजा मांडावी लागते, कारण हा जो ग्रंथ आपण सात दिवस एका ठिकाणी ठेवला तर त्याला हलवायचा नसतो. गुरुचरित्र ग्रंथ जोपर्यंत आपण उद्यापन करत नाही त्या तोपर्यंत त्याला व्यवस्थित आपल्याला एका ठिकाणी ठेवायचं असतं. आता गुरुचरित्र पारायणाची पूजा कशी मांडावी हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन. तर आत्ता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कुठले नियम पाळले पाहिजे, काय खाल्लं पाहिजे वगैरे. तर आता गुरुचरित्र पारायणाची आपण पूजा मांडल्यानंतर आपल्याला संकल्प वगैरे घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण सेवेला सुरुवात करायची आहे. गुरुचरित्र पारायणाचं जे वाचन आहे ते तुम्हाला पहाटे तीन वाजेपासून दुपारी चार वाजेपर्यंत करायचं आहे. ज्यांना या वेळेमध्ये शक्य होणार आहे त्यांनीच हे पारायण करावं. बरेचसे जण म्हणतात की आम्ही जॉबला आहे वगैरे, आम्ही संध्याकाळी पारायण केलं तर, पण असं शक्य होत नाही, कारण पहाटे तीन ते दुपारी चार हाच त्याचा फिक्स टाईम आहे आणि याच कालावधीमध्ये आपल्याला पारायणाचं वाचन करावं लागतं. दुपारी बारा ते साडेबारा ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, तो एक वेळ आपल्याला सोडून द्यायचा आहे. इतर कालावधीमध्ये तुम्ही कधीही करू शकता.
एकदा वाचायला बसलं की ज्या दिव म्हणजे त्या दिवशी आपल्याला जेवढे अध्याय वाचायचे तेवढे पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला उठायचं नाहीये, मध्ये कोणाशी बोलायचं नाहीये. एकदा तुम्ही बसण्याच्या आधीच जे काही आहे तुमचं ते उरकून घ्यायचं आणि एकदा बसलं की पूर्ण वाचन करूनच तुम्हाला उठायचं आहे. ग्रंथ वाचताना जेव्हा तुम्ही स्टार्टिंगला अध्याय वाचणार आहात तर त्याआधी तुम्हाला सगळ्यात आधी पहिल्यांदा एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि एकदा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे. हे झाल्यानंतर तुम्ही अध्याय वाचनाला सुरुवात करायची आहे. आता पहिल्या दिवशी एक ते आठ अध्याय समजा तुम्हाला वाचायचे आहेत तर ते अध्याय वाचून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची आरती करायची आहे आणि मगच तुम्हाला उठायचं आहे. परत संध्याकाळी सुद्धा तुम्हाला दत्त महाराजांची आरती करायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि झोपण्यापूर्वी तुम्हाला एकदा विष्णू सहस्त्रनाम तिथे बसून वाचायचं आहे. तर असं का? कारण आपल्याकडून दिवसभरामध्ये ज्या काही चुका होतात त्या चुकांची क्षमा म्हणून विष्णू सहस्त्रनाम आपल्याला गुरुचरित्र पारायणाच्या या कालावधीमध्ये वाचायचं असतं. मग आपल्याकडून ज्या काही चुका होतात त्याची क्षमा आपल्याला मिळत असते. सकाळी आणि संध्याकाळी तुम्ही जे काही जेवण करणार आहात त्याचा नैवेद्य तुम्हाला दत्त महाराजांना गुरुचरित्र ग्रंथाला दाखवायचा आहे. या कालावधीमध्ये मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे, ब्रह्मचार्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. जेवणामध्ये तुम्ही जर चपाती ठरवली असेल तर चपातीच खा, भाकरी ठरवली असेल तर भाकरीच खा. त्याचप्रमाणे तुम्ही मेथी, शापू, मेथी, शेपू हे जे आहे ते तुम्ही खाऊ नका, कारण याच्यामुळे काय होतं की ढेकर येतात. आपल्याला ढेकर येतील असे पदार्थ खायचे नाहीयेत किंवा झोप येईल पारायण करताना असे पदार्थ चुकूनही खायचे नाही. तुम्ही बटाटे खाऊ शकता, पालक खाऊ शकता, फ्लॉवर खाऊ शकता, कोबी खाऊ शकता, त्याचप्रमाणे दोडका खाऊ शकता, त्याचप्रमाणे तुम्ही दूध चपाती खाऊ शकता. अशा याच भाज्या तुम्ही सात दिवस ॲडजस्ट करून खायच्या आहेत. फक्त अशा भाज्या तुम्हाला खायच्या नाही की ज्याने तुम्हाला कॉन्स्टिपेशन होईल किंवा झांबई येतील किंवा तुम्हाला ढेकर येतील, अशा पदार्थ फक्त तुम्हाला खायचे नाहीयेत. दुसरी गोष्ट, ब्रह्मचार्याचं पालन करायचं, मांसाहार कडकडीत वर्ज्य, परान्न तुम्हाला चुकूनही घ्यायचं नाहीये. परान्न म्हणजे काय की तुम्ही तुमच्या घरी तुमच्या आईकडून, तुमच्या बहिणीकडून, तुमच्या बायकोकडून जे काही जेवण आहे ते तुम्ही खाऊ शकता. जर बहिणीचं लग्न झालं नसेल तर ते खाऊ शकता. पण तुम्हाला परान्न म्हणजे इतरांच्या घरी जाऊन किंवा बाहेर जाऊन असं काहीही तुम्हाला या काळामध्ये खायचं नाहीये. तुम्ही फक्त घरचंच खा. कुणाच्या लग्नाला गेलाय, कुणाच्या दहाव्याला गेलाय, तिथे जाऊन जेवणं हे पण तुम्हाला करायचं नाहीये. मुळातच गुरुचरित्र पारायण करत असताना वेस ओलांडायची नसते. गावातल्या गावात कुठला कार्यक्रम असेल तुम्ही जाऊ शकता, पण सकाळी जाऊन संध्याकाळी माघारी येणार असाल अशा पद्धतीने. गुरुचरित्र पारायण करत असताना घरामध्ये सतत तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे, कारण कसं होतं ना की कोणीही बाहेरून अचानक व्यक्ती आपल्या घरामध्ये येतात, त्यामुळे सतत गोमूत्र शिंपडून तुम्हाला घरामध्ये स्वच्छता ठेवायची आहे, घरामध्ये शांततेचं वातावरण ठेवायचं आहे, भांडणं कटकटी या अशा गोष्टी तुम्हाला करायच्या नाहीये. घरामध्ये मांसाहार पूर्ण वर्ज्य करायचा आहे. तुम्ही गुरुचरित्र पारायण करता आणि घरातले खातायत असं चुकूनही करू नका, नाहीतर त्या गुरुचरित्र पारायण करण्याला काहीच अर्थ नाही. आता तुम्ही म्हणाल की मला तर गुरुचरित्र पारायण करायचे पण घरचे पाळणार नाहीयेत, मग अशा वेळी आम्ही काय करावं? तर अशा वेळी तुम्ही गुरुचरित्र पारायण नाही केलं तरी चालेल, कारण तुम्ही पारायण करताय इतर जण खाताय तर त्या पारायणाचा तुम्हाला काहीच लाभ होणार नाही. गुरुचरित्र पारायण हे जवळपासच्या मठामध्ये, केंद्रामध्ये, मंदिरामध्ये केलं तर त्याचं तुम्हाला शंभर टक्के पुण्यफळ प्राप्त होतं. समजा एखाद्या मठामध्ये तीनशे जण गुरुचरित्र पारायण करतात तर तुम्हाला तीनशे गुरुचरित्र पारायण केल्याचं जे पुण्यफळ आहे ते सामूहिक पारायण केल्यामुळे प्राप्त होत असतं. आणि असं आपल्याकडून तीनशे पारायण होतात का? नाही. मग तुम्ही शक्यतो या साप्ताहिक काळामध्ये जवळपास तुम्ही नोंदणी करून ठेवा आणि नऊ डिसेंबरपासून तुम्ही गुरुचरित्र पारायण हे सामूहिक करण्याचा प्रयत्न करा. बघा तुम्हाला खूप छान अनुभव येतील. पण समजा ज्यांना नाही शक शक्य, घरामध्ये लहान बाळ आहे किंवा घरातली जबाबदारी आहे तर तुम्ही घरात केलं तरीही चालेल. आता बघा, ज्या प्रेग्नेंट महिला वगैरे आहे ज्यांना शक्य नाहीये बसून खूप वेळ पारायण करायचं तर त्यांनी टेबल खुर्ची घेऊन पारायण केलं तरीही चालेल. गुरुचरित्र पारायण करत असताना तुम्हाला पारायण अशा पद्धतीने करायचं आहे की जर तुमची पारा मासिक पाळीची डेट जर याच्यामध्ये असेल तर तुम्ही चुकूनही पारायण करू नका, कारण ते पारायण अर्धवट ठेवण्याला काहीही अर्थ नसतो. एकतर तुमची मासिक पाळी झाली आहे तर तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता, किंवा मग असं होतं की आपण गुरुचरित्र पारायण करायला बसतो आणि आपल्याला मासिक पाळी येते, अशा वेळी काय करावं? तर शक्यतो तुम्हाला माहिती असेलच की आपले मासिक पाळीची डेट ही आहे तर आपण त्या कालावधीमध्ये गुरुचरित्र पारायण करू नये. आणि समजा एखाद्याची डेट लांब होती पण चुकून त्या पारायणाच्या काळामध्ये जर आलीच मासिक पाळी तर काय करावं? तर तुमच्या घरातील एखादा व्यक्ती असेल की ज्याची इच्छा असेल पारायण वाचण्याची तर त्याच्याकडून वाचून तुम्ही सांगता करून घेऊ शकता, किंवा मग तुम्हाला एखाद्या ब्राह्मणाला, गुरुजींना बोलावून त्यांच्याकडून हे पारायण पूर्ण करून घ्यायचं आहे, कारण गुरुचरित्र पारायण हे मध्ये सोडता येत नाही, ते पूर्ण करावंच लागतं. गुरुचरित्र पारायण करताना सुतक आलं तरी सुद्धा तुम्हाला ते गुरुजींकडून पूर्ण करून घ्यावं लागतं. गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीमध्ये समजा आता थंडी आहे तर तुम्ही काय करू शकता, दिवाणवरची जी गादी आहे ती काढा आणि त्यावरती तुम्ही ब्लँकेट, सतरंजी वगैरे टाकून त्यावरती झोपू शकता. पण जे चांगले आहेत, धन धनदाकट आहेत की ज्यांना खाली झोपणं शक्य आहे त्यांनी खाली झोपा. तुम्ही खाली सुद्धा ब्लँकेट, सतरंजी वगैरे असं टाकून त्यावरती झोपू शकता, फक्त तुम्हाला गादीचा वापर करायचा नाहीये. ज्यांना शक्य नाहीये खाली बसून मांडी घालून पारायण करायचं पण त्यांना पारायण तर करायचं आहे तर अशांनी टेबल खुर्चीवरती बसून खुर्चीवरती बसून पारायण करू शकता, पण फक्त ज्यांना शक्य नाही त्यांनी, जे चांगले आहेत त्यांनी खाली बसून मांडी घालूनच तुम्हाला पारायण करायचं आहे. पारायण करताना आसन घेऊनच पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायण करत असताना सकाळी जेव्हा तुम्ही पारायण करण्याला बसणार तेव्हा नित्यदेवपूजा करा, नमस्कार करा, दिवा अगरबत्ती धूप लावा. त्यानंतर तुम्हाला एकदा एक गाय एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एकदा अथर्वशीर्ष पठण करून तुम्हाला अध्याय वाचून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर महाराजांची आरती करायची आहे. संध्याकाळी सुद्धा दिवे लागण्याच्या वेळी तुम्ही दिवा अगरबत्ती धूप लावा, महाराजांची आरती करा, मुजरा करा आणि झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनामचं पठण तुम्हाला करायचं आहे. तुम्ही नऊ डिसेंबरला जर गुरुचरित्र पारायणाची सुरुवात केली तर पंधरा डिसेंबरला तुमचं ते पारायण पूर्ण वाचून होणार आहे आणि तुम्हाला जे उद्यापन करायचं आहे ते सोळा डिसेंबर रोजी करायचं आहे. म्हणजे आठव्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं असतं. आता उद्यापन करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करा किंवा आपलं वरण भात चपाती किंवा घेवड्याची भाजी जे की दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे असे पदार्थ तुम्हाला बनवायचे आहेत. उद्यापनाला तुम्हाला काय करायचं आहे, एखादं जोडपं तुम्ही बोलावून घ्या, त्यांचं मान सन्मान करा. महिला असेल तर तिची ओटी भरण करा, तिला साडी वगैरे तुम्ही नेसवू शकता आणि जो पुरुष आहे त्याला तुम्ही पैशाचं दान करू शकता किंवा कपडे तुम्ही त्यांच्यासाठी देऊ शकता. हळद कुंकू लावा त्यांचा, त्यांना त्यांना नमस्कार करा, त्यांना तुम्ही तुमच्या यथाशक्ती जेवण वगैरे करून त्यांना जेवायला घालू शकता. अशा प्रकारे तुम्हाला उद्यापन करायचं आहे. अगदीच तुम्हाला हेही शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील जी शिधा वगैरे आहे ते सगळं एकत्र करून तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला नेऊन दिलं तरीसुद्धा तुमचं उद्यापन होणार आहे. उद्यापन करत असताना तुम्हाला चार ताटं बनवायची आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला श्री दत्त महाराजांना एक नैवेद्याचं ताट बनवायचं आहे, एक गुरुचरित्र ग्रंथासाठी, एक आपल्या कुलदेवीसाठी आणि एक श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी अशी चार ताटं तुम्हाला बनवायची आहेत. आणि या नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायला विसरू नका. हे चार ताटं तुम्हाला देवाला अर्पण करायचे आहे, त्यांना नैवेद्य समर्पित करायचा आहे. त्याचप्रमाणे नैवेद्य समर्पित करून झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटं तुम्ही तिथे तसंच ठेवा. त्यातील एक ताट तुम्ही गायीला खायला घालू शकता आणि राहिलेली तुम्ही प्रसाद म्हणून तुमच्या घरातल्या व्यक्ती खाऊ शकतात. आणि जे उद्यापन आहे ते तुम्ही एक जोडपं घालू शकता किंवा ब्राह्मणाला बोलावून त्यांना जेवायला घालू शकता, किंवा दोन व्यक्ती तरी जेवू शकतील. अशा प्रकारे तुम्ही सगळं तांदूळ, गहू हे अशा ज्या गोष्टी आहेत जे तुमच्या यथाशक्ती शक्य आहे ते तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तींना, गरजू व्यक्तींना दान करू शकता. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. जो भक्त श्रद्धेने गुरुचरित्र पारायण करतो त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. गुरुचरित्र पारायण या ग्रंथामध्ये इतकी ताकद आहे, तुमचा कितीही प्रखर वास्तुदोष असू द्या, पितृदोष असू द्या, पत्रिकेतले दोष असू द्या, कितीही कुंडलीमध्ये दोष असू द्या, घरात आजारपण आहे, भूत पिशाच आहे, नजरबाधा आहे, करणी आहे, इडापिडा आहे, कुठलंही एखादं काम विलंबित होत आहे, पैशाचे तुम्हाला खूप प्रॉब्लेम आहेत, कुठल्याही म्हणजे प्रत्येक समस्येवरती गुरुचरित्र पारायण ही सेवा खूप प्रभावी आहे. असं म्हटलं जातं की प्रखर पितृदोष असो, वास्तुदोष असो, कुंडलीतले कुठलेही दोष तुम्हाला असो, तुम्ही दर महिन्याला साप्ताहिक असं एक गुरुचरित्र पारायण केलं ना तर कुठलेच दोष तुमच्या घरामध्ये राहत नाही आणि दत्त महाराजांची कृपा तुमच्यावरती राहते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. जर माझ्याकडून काही सांगायचं राहून गेलं असेल तर तुम्ही मला कमेंट्समधून नक्की विचारा, मी तुमचं प्र प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. दुसरी गोष्ट, गुरुचरित्र पाराय पारायणाची पूजा कशी मांडावी याचा व्हिडिओही मी तुमच्यासोबत शेअर करेल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.